कृपया, जुन्या काळी आपल्याकडं खाकी कपडे घालून खोटा पोलीस म्हणून रायरंग नावाचा एक प्रकार यायचा. विनोद करायचा, गाणी म्हणायचा आणि आपलं बक्षीस घेऊन जायचा. लोक त्यानं केलेल्या करमणुकीला बघून खूप लोक त्यांना बक्षीस द्यायची. तोच हा प्रकार. या गाण्याला एक अट आहे, कुणी हसायचं नाही. हसल त्याचं दात दिसेल. गाण्याला कुणी हसायचं नाही, टाळ्याचा प्रतिसाद द्यावा, खूप ओरडायचं नाही. गाणं म्हणायचंय म्हटल्यानंतर त्याचं बोल वेगळे असतात, स्पीकरवरचे बोल वेगळे असतात. कृपया पाहूया. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. लका लका लका. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. नाना तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. कुत्री घ्या काकला, पोरबांना मेकला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. कुत्री घ्या काकला, पोरबांना मेकला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. हो रे हो रे हो. अहो नाक नाही नथीला, नाक नाही नथीला, भोकपाडा भीतीला. एक, दोन, तीन. नाक नाही नथीला, भोकपाडा भीतीला. काय करू नथीला मी, काय करू नथीला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. कुत्री घ्या काकला, पोरबांना मेकला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला. बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला. चला काकू चला तुम्ही. हो रे हो रे हो. कुठं गेली दुर्पा, शेंबूड वरपा. कुठं गेली दुर्पा, शेंबूड वरपा. कुठं गेली पाळी, टॉयलेटची बारी. कुठं गेली पाळी, टॉयलेटची बारी. कुत्री घ्या काकला, पोरबांना मेकला. कुत्री घ्या काकला, पोरबांना मेकला. चला काकू चला, तुम्ही लग्नाला चला.
बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला, चला काकू चला तुम्ही लग्नाला चला, बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला, चला काकू चला तुम्ही लग्नाला चला. हो रे हो, हो रे हो, हो, हो. चार जमल्या आया बाया. अहो चार जमल्या आया बाया, मधी बसली ताई, मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई. तुम्ही लग्नाला चला, चला, चला. हो रे हो, हो रे हो. पंढरपूरची हळद, सासू झाली बाळ. पहिल्या धाराची मातीच न्यारी, झिंगू लागल्या नर नारी, अपुऱ्या पडल्या मुतारी गटारी. पहिल्या धाराची मातीच न्यारी, झिंगू लागल्या नर अन नारी, अपुऱ्या पडल्या मुतारी गटारी. बाळ डोलत या पतंगा पारी, जो बाळा जो रे जो. बाळ डोलत या पतंगा पारी, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी उषा चव्हाण बाळाला गेली दणका मारून. दुसऱ्या दिवशी उषा चव्हाण बाळाला गेली दणका मारून. दादा कोंडके आले बाया सारून, जो बाळा जो रे जो. दादा कोंडके आले बाया सारून, जो बाळा जो रे जो. अहो साताऱ्याचं वांगळं, कुर्र, धोंड्या. चला काकू, चला, चला. हो रे हो, हो रे हो. पंक्ती बसल्या पंक्ती. वाढपे, वाढा. भात घ्या, भजी घ्या, जिलबी घ्या, लापशी घ्या, कळी घ्या आणि काय बी घ्या. अहो, भात घ्या, भजी घ्या, जिलबी घ्या, लापशी घ्या, कळी घ्या आणि काय बी घ्या. इकडं काय जेवायचं नाही, इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. अहो, इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. तोंड बांधून जेवायचं, हात बांधून खायचं. अहो, तोंड बांधून जेवायचं आणि हात बांधून खायचं. जेवल्याशिवाय नाही राहायचं. अहो, जेवल्याशिवाय नाही राहायचं आणि जेवल्याशिवाय नाही राहायचं.
पाणी प्यायचं लग्नाला चला. रे हो, हो रे हो. वर्धवाला वर्धवा, वर्धवाला वर्धवा.
DJ Sagar in the mix. DJ Sagar in the mix.
लग्नाची वेळ झालेली आहे. नवरी मुलीचा मामा नवरी मुलीला घेऊन ताबडतोब लग्न मंडपात हजर राहा. नवरी मुलीचा मामा नवरी मुलीला घेऊन ताबडतोब लग्न मंडपात हजर राहा. नवरी मुलीचा मामा नवरी मुलीला घेऊन ताबडतोब लग्न मंडपात हजर राहा. लग्नाची वेळ झालेली आहे. नवरदेवाला वर्धयावर नवऱ्या मुलाचा मामा नवऱ्या मुलाला घेऊन ताबडतोब लग्न मंडपात हजर राहा. नवऱ्या मुलाचा मामा.
नवऱ्या मुलाला घेऊन ताबडतोब लग्न मंडपात हजर राहा. नवऱ्या मुलाचा मामा. अरे वा, जरा वा, चल वर. घे उचलून. अक्षदा सर्वांना मिळाली का? सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी आली का? मामा, घाला साखर तोंडात. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे अकलूज बीटचे विस्तार अधिकारी सन्माननीय हर्षवर्धनजी नाचणे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांना व्यासपीठावरती जाऊन त्यांनी सन्मानाचा स्वीकार करावा अशी नम्र विनंती या निमित्तानं करतो. त्याचबरोबर चला नाचणे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असणारे सन्माननीय नितीनजी बनकर, सन्माननीय सुभाषजी मिसाळ, सन्माननीय प्रदीपजी आवताडे, बापूजी हाके, आसवरेजी, सन्माननीय दिवानाबा ननवरे, प्राध्यापक संजयजी जाधव, उपस्थित सर्व महिला आघाडीच्या आमच्या गिरिजाताई नाईक नवरे, उमाताई जाधव, शहजादी काझी मॅडम आणि इतर केंद्र प्रमुख. अहो, खडतरे सर, व्यासपीठावरती घ्या त्यांना. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं तीन हार घ्या, नुसतं हार घाला, जावा, जावा तुम्ही, जावा. वर फोटो सेशन चालू. सत्काराचा स्वीकार करा. गुजरूस लग्न. म्हातारी उठली तळ्यात पडली, दोन दिवस पिऊनी पाणी, तिसऱ्या दिवशी वर आली, चौथ्या दिवशी तिची मूठ माती केली. कुर्यात सदा टिंगलम सावधान. आता सावध सावधान समयो. जेवणाची तयारी झाली आहे. 100 रुपये आहेर करूनच मग जेवण करा. नवरा धोंड्यान नवरी गंगी यांना शुभाशीर्वाद द्या. कुर्यात सदा टिंगलम सावधान. लका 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 लका. हो हो रे हो, हो रे हो. वाजंत्री वाजवा. कृपया आहेर केल्याशिवाय कुणीही जाऊ नये, अशी लग्न मालकाची नम्रतेची विनंती आहे. 100 रुपये आहेर केल्याशिवाय कुणीही जाऊ नये, अशी लग्न मालकाची नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.